मित्रांनो नमस्कार, मी आपला कृषी मित्र नारायण पाटील. तर मित्रांनो, काहींच्या अशा कमेंट आल्या मला की भाऊ म्हणले तुम्ही कल्चर वापरता का? तर मी कल्चर वापरत होतो, पहिल्यापासूनच वापरतो. जीवामृत हे कल्चर मी पहिल्यापासून वापरलेलं आहे आणि फळबाग ही मी याच वर्षी केलेली आहे. तर सीताफळाची माझी एक 500 झाडाची लागवड आहे, तर त्याच्यासाठी मी जीवामृत न बनवता गोकृपा अमृत चं जे कल्चर आहे हे बनवत आहे. एक 200 लिटरचा बॅलरमध्ये मी एक मागच्या वेळेस व्हिडिओ टाकला होता रील्सला. तर आता डबल एक कल्चर मी डबल 200 लिटरचा बॅलर मी बनवलेला आहे आणि जेणेकरून आपल्या जीवाणूची संख्या वाढवण्यासाठी आणि एक नक्कीच आपल्या शेतीचा जो खर्च आहे तर शेणखत आणि गोकृपा अमृत, जीवामृत, गांडूळ खत अशा प्रकारच्या मदतीने आपण नक्कीच आपल्या फळबागाचा जे खर्च आहे तो 80% कमी करू शकतो मित्रांनो. तर मी सध्या माझे एक 6 महिन्याचे 7 महिन्याचे झाडं आहेत बघा सीताफळाचे, तर त्याच्यासाठी मी एक गोकृपा अमृत प्रति झाड 1 लिटर अशा प्रकारे बुडाला कल्चर मी सोडत आहे. तर तुम्हाला कशा प्रकारे सोडत आहे ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो. चला तर व्हिडिओ बघू शकता मित्रांनो, एक 7 दिवसाचं आपलं हे कल्चर आहे. तर अशा प्रकारे बॅलर आहे आणि पूर्ण बंद असा बॅलर ठेवावा लागतो. तर 7 दिवसामध्ये 2 दिवस सकाळ आणि संध्याकाळी 2 दिवस, दिवसातून 2 वेळेस याला मिक्सचर करावं लागतं. अशा प्रकारे त्याचा कलर उतारलेला आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे कलर आलेला आहे. एक नंबर आपलं कल्चर हे तयार झालेलं आहे. आणि आपण आता सीताफळाला कशा प्रकारे टाकतो हे मी जसं मी स्वतः मी जो माझा टाकण्याची जी पद्धत आहे तुम्हाला मी पद्धत व्हिडिओमध्ये लवकरच दाखवतो. चला तर बघूया. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता माझ्या सीताफळाचा प्लॉट. तर नेमकंच लागवडीपासून आत्ताच एक 15 दिवसापूर्वी आपण याला ड्रीपचं टिबक केलेलं आहे. तर अशा प्रकारे झाडाची उंची आहे, अशा प्रकारे झाड सेटअप झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो आपण गोकृपा अमृत हे अशा प्रकारे हे बघू शकता, आपण अशा प्रकारे याची आळवणी करत आहोत. तर आपल्याला तज्ज्ञाच्या मार्गदर्शनानुसार आपल्याला असं सांगण्यात आलेलं आहे की झाडाला जर तुम्ही एक महिन्याला जर अशी आळवणी केली तर तुम्हाला इतर कोणतंही रासायनिक खत याला द्यायची गरज पडणार नाही. आणि नक्कीच आपला जो फळबागाचा जो खर्च आहे आतापासूनच जर आपण आपल्या जमिनीचा जो सामू आहे त्याला आपण सेंद्रिय कर्ब आणि आपले जे जीवाणू आहेत तो अशा प्रकारे आतापासूनच जर आपण वाढवायला सुरुवात केली तर नक्कीच आपल्या जो 3 वर्षानंतर जी आपल्याला फळधारणा होणार आहे त्याच्यामध्ये आपला खूप मोठा झाड आपलं सॅटिस्फाय होऊन आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये सेंद्रिय कर्ब वाढून घ्यायला मदत होणार आहे आणि खूप मोठ्या फायदा आपल्याला फळबागासाठी होणार आहे. तर ह्याच अनुषंगाने आपण सुरुवातीपासूनच मूलभूत पायापासूनच आपण एक शेणखत, गांडूळ खत आणि जे आपलं कृपामृत, गोकृपामृत जे कल्चर आहे याच्या मदतीने आपला हा प्लॅन्ट आपला बनवण्याची आपली तयारी आहे. आतापासूनच गोकृपा अमृत आपण जमिनीला पाजत आहोत, जेणेकरून सेंद्रिय कर्ब हा खूप मोठ्या प्रमाणात वाढून आपला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल. चला तर अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटू. एक माझा अनुभव, तर आपला कृषी मित्र नारायण पाटील पुढील व्हिडिओमध्ये नक्की भेटू आणि माझा अनुभव फक्त मी शेअर करत आहे मित्रांनो. चला तर धन्यवाद.